Sahyadri टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. मराठा समाजाच्या लढ्यात मोठे यश मिळाल्याने संगमनेर शहरात मराठा क्रांती चौकात मराठा समाज बांधवांकडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य करत त्या संदर्भात अध्यादेश काढले आहेत. त्यानंतर संगमनेर बसस्थानक परिसरात सकल मराठा समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन जल्लोष साजरा केला आहे. जुन्या कौटुंबिक वादातून तिघांनी आई वडिलांसह मुलाला मारहाण केल्याची घटना संगमनेरातील नांदूर खंदरमळा येथे शुक्रवारी सकाळी घडली. या प्रकरणी संकेत भीमाजी करंजेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नितीन संभाजी भागवत, शुभम नितीन भागवत, जगदीश संभाजी भागवत याच्या विरोधात घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनधिकृत नळ कनेक्शन, अनधिकृत बांधकाम, अतिक्रमणे, कचरा तसेच अपूर्ण कामे या विषयावर पालिकेच्या आढावा बैठकीत आमदार लहू कानडे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत भुयारी गटार योजनेच्या कामाचे टेक्निकल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पाचशे एकरातील औद्योगिक वसाहतीतील मंजुरी अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय, विमानतळ नूतनीकरण अर्थकारणाला चालना देणाऱ्या साई थीम पार्कसाठी बस्तीस एक एकर आदी धडाकेबाज निर्णय घेतल्याबद्दल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा शिर्डीकरांनी नागरी सत्कार केला आहे. मनोरे येथे दिवसभर गावबंद ठेवून वकील दाम्पत्याच्या हत्याकांडाचा ग्रामसभेत निषेध करण्यात आला. ग्रामस्थांतर्फे प्रशासनाला निवेदन देऊन आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आली आहे. मनोरी ग्रामस्थ व वकील संघटनेतर्फे राहुरी येथे मंगळवारी नगर मनमाड रस्त्यावर चक्काजाम करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सर्वत्र प्रजासत्ताक दिनानिमित्त आनंदी वातावरण असताना आश्वी खुर्द शिवारात मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबाची झोपडी जळून खाक झाली आहे. या घटनेमुळे हे कुटुंब उघड्यावर आलं आहे. कुटुंबातील सदस्य कामानिमित्त घरापासून लांब गेले असता सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास त्यांचे दोन्ही झोपड्या जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. संघर्ष योद्धा जरांगे यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाला यश मिळाल्याने जामखेडमध्ये मराठा क्रांती मोर्चातर्फे समाज बांधवांकडून खर्डा चौकात डीजेच्या तालावर वाजत गाजत गुलालाची उधळण करून जल्लोष करण्यात आलाय.
आमदार आशुतोष काळेंनी मनोज जरांगे पाटलांसह समस्त मराठा समाज बांधवांचे अभिनंदन केले. महायुती शासनाने समस्त मराठा समाज बांधवाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याचे जाहीर केले आहे. या संयमी मराठा समाज बांधवाच्या ऐतिहासिक आंदोलनाच्या यशाचा कोपरगाव मतदारसंघातील अनेक गावात जल्लोष साजरा करण्यात आला असून आमदार आशुतोष काळे यांनी या आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यासह समस्त मराठा समाज बांधवांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. मराठा आरक्षणाच्या संदर्भात महायुती सरकार पहिल्यापासूनच सकारात्मक होते. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या योगदानातून निर्णय होऊ शकला याचा आनंद आणि समाधान आहे. आरक्षणाच्या बाबतीत महसूल विभागानेही मोठे काम केले. आजच्या निर्णयामुळे आरक्षणाच्या प्रश्नासाठी संघर्ष करणाऱ्या सर्व संघटनांचा मोठा विजय असल्याची प्रतिक्रिया महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. प्रतिजेजुरी म्हणून नावलौकिक असलेल्या पारनेर तालुक्यातील पिंपळगाव रोठा येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानाच्या वार्षिक यात्रेउत्सवाची शनिवारी यात्रेच्या मुख्य व शेवटच्या दिवशी ब्राह्मणवाडा व बोल्ले येथे मानाच्या काठ्यांच्या मिरवणुकीनंतर सांगता झाली. या पंचवीस ते सत्तावीस जानेवारी रोजी या तीन दिवशी यात्रेउत्सवाच्या दरम्यान विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ही यात्रा तीन दिवस साजरी झाली. या काळात सुमारे सात ते आठ लाख भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेतलंय. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.